Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
वाशिमच्या कारंजा शहरामध्ये चार बहिणींनी एका महिलेची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. कारंजा शहरातील गौतमनगर भागात ही घटना घडली आहे. या चार बहिणींच्या भावाचा महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. यानंतर चारही बहिणींनी मिळून महिलेला दगडविटांनी मारहाण केली. या मारहाणीमध्ये महिला गंभीर जखमी झाली. या जखमी झालेल्या महिलेला उपचारासाठी नेत असताना तिचा मृत्यू झालाय. मृत्यू झालेली महिला आणि चार बहिणींच्या भावामध्ये अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. त्यामुळे चार बहिणींनी या महिलेला मारहाण केली असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी चारही महिलांना अटक करण्यात आली असून पुढील तपास कारंजा शहर पोलीस करतायत. या चारही बहिणींचं वय वीस बावीस वर्ष ते चौतीस पस्तीस वर्षांपर्यंत आहे. या चारही बहिणींनी मृत महिलेच्या डोक्यात विटांनी मारहाण केली. डोक्यात जखम झाल्यानंतर महिलेला रक्ताची उलटीही झाली. रुग्णालयात उपचार सुरू असताना या महिलेचा मृत्यू झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.